समाज एकवटला तर इतिहास घडेल. कुणबी जागा झाला की व्यवस्था हादरेल. कुणबी जागा झाला तर व्यवस्था हादरेल. चला एकदाच नव्हे तर अखेरपर्यंत लढ्याचा निर्धार करूया. समाज एकवटला तर इतिहास घडेल. जय कुणबी. यानंतर अखिल maharashtra कुणबी सेवा संघाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री रविकांत बावकर साहेब यांनी संबोधित करावं.
जय कुणबी, जय कुणबी. सकाळी आपण सगळे आपलं घरदार सोडून इकडे आपण आपल्या हक्कासाठी आलेलो आहोत. जिथपर्यंत आपल्या हक्काचं आपल्याला मिळत नाहीये तिथपर्यंत आपण इकडनं उठायचं नाहीये, कारण आतापर्यंत आपण सगळ्यांसाठी उभे राहिले आहोत. ओबीसीनी कधीही मोर्चा लावला तर आपली लोक सगळ्यांच्या मोठ्या ताकदीने आपण त्या ह्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. आता आपली ताकद काय आहे कुणब्यांची ही दाखवली गेली पाहिजे. आणि जो जी आर जो दोन तारखेला काढला गेला आहे तो रद्द करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत की परवाच्या दिवशी कोर्टामध्ये स्टे मिळता मिळता आपल्याला राहिला गेला, काही राजकीय डावपेच तिथे खेळले गेले, त्यामुळे आपल्याला स्टे मिळू शकला नाहीये. अगर तो स्टे मिळाला असता तर आपलं खूप चांगल्या गोष्टी घडल्या असत्या. कारण त्या ह्या एक महिन्याचा जो त्यांनी टाइम पिरियड आपल्याला दिलेला आहे त्या ह्याच्यामध्ये किती सर्टिफिकेट ते लोक हे करतील आपल्याला कल्पना नाही आहे त्याची. म्हणून आपल्याला जेवढी ताकद आपल्याला प्रमाणे लावता येईल, हा एका मोर्चावरती आपलं काय भागणार नाही आहे. भविष्यामध्ये आपल्याला अशा भरपूर मोर्चे करायला लागतील, कारण आपली जी लोक आहेत ती बिचारी साधी भोळी आहेत. कोणी आलं तरी माफ करा अशी आपली भूमिका असते नेहमी. पण आता अशी भूमिका न घेता आपल्याला लढेवर भूमिका घ्यायला लागेल आणि ताकदीने आपल्याला उतरायला लागेल सगळ्यांना. यासाठीच आपण या इकडे जमलेलो आहोत. आजच्या मंचावरती आमचे आणि आपल्या सगळ्यांचे नेते नवघरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण इथे जमलेलो आहोत की आज अख्ख्या maharashtraला आणि पूर्ण भारताला दाखवून द्यायचं आहे की आमच्याकडे पण असं नेतृत्व आहे की जे सगळ्या कुणबींना एकत्र घेऊन चालून आज mumbai मध्ये नाही काय जाऊ शकला, maharashtraत नाही होऊ शकला तर आम्ही दिल्ली गाठू, आम्ही कुठे कमी पडणार नाही. याची गवाही आजच्या मोर्चापासून आम्ही या या सरकारला देत आहे की आताच बघून घ्या की आम्ही काय करू शकतो आणि काय नाही करू शकत आहे.
फक्त इतर लोक काय करू शकत नाही, त्यांच्याकडे एकच जात आहे, पण आमच्याकडे तीनशे पासष्ट जाती आहेत. तीनशे पासष्ट दिवस आम्ही काय धमाल करू शकतो हे तुम्हाला आज दाखवून देतो आम्ही. म्हणून आमचं नेतृत्व एवढं खंबीर आहे, जसं माणूस दिसतोय त्याच्यापेक्षाही दांडगर माणूस आमच्या समोर तुमच्या समोर उभा आहे. किती लोकांनी काय काय त्यांना फोन करून काय काय करायचं थांबवायचा प्रयत्न केला, पण त्या माणसाचा एकच आवाज आला की जे काय घडायचं ते घडू द्या, हरकत नाही आम्हाला. पोलिसांनी सांगितलं आम्हाला तुम्हाला परवानगी मिळ-, परवानगी मिळणार नाही. साहेबांनी सांगितलं हरकत नाही आम्हाला, आत टाका, आमच्यावरची केसेस घ्या, आम्ही तयार आहोत. असं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. तर या नेतृत्वाचा आपण कसा कर-, फायदा करून घ्यायचा आहे आणि आपल्या जातीसाठी माती खायला लागली तरी हरकत नाहीये, पण कुणब्यांनी एक होणं हे आजच्या तारखेला आजच्या घडीला खूप महत्वाचं आहे. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय maharashtra, जय कुणबी.
धन्यवाद सर.
कुलाभिभूत बौद्ध प्रतिपादक रामस्वराज्य संस्थापक शककांत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 महादेव. कुणबी समाजोन्नती संघात, कुणबी समाजोन्नती संघात.
धन्यवाद मित्रांनो. यानंतर अगदी एका मिनिटात आपल्याशी संवाद साधतात अर्थातच कुणबी युवा खेडचे आमचे बाळूसन गय सर.
जय कुणबी. यस, कुणबी समाजोन्नती संघाने आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना हाक घातली आणि आपण आलो एका मिनिटाकरता. तो मिनिट असा आहे, दोन सप्टेंबरला जो काळा जी आर निघालाय त्याची होळी करण्याकरता आम्ही सगळेजण आलोय. आम्ही भाषण ऐकण्यासाठी अजिबात आलेलो नाही. ती होळी कधी करायची ते साहेब सांगा. हा सगळा समाज माझा स्वयं प्रेरणेने या ठिकाणी आलेला आहे. याला कोणी आणायला गेला नाही, याला कुठलीही रसद पुरवली नाही. स्वतःची भाजी भाकरी बांधून या ठिकाणी माझा तमाम कुणबी बांधव आज या ठिकाणी या आझाद मैदानावरती आलेला आहे. याला तुम्ही कमी समजू नका. आम्ही जगाचे पोशिंदे आहोत. आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदलला आहे. आजपर्यंत साहेब आमच्या जीवावर ह्याने तुंबडा भरला आणि काल परवा आम्ही गणपती उत्सवामध्ये दंग असताना इथे काळा जी आर लिहिला गेला. तो जी आर जाळण्याकरता हा तमाम माझा कुणबी बांधव या ठिकाणी आलाय. साहेब फक्त आदेश द्या, आम्ही कुणब्यांची वारी, ओबीसींची वारी आमदारांच्या दारी करून बोलून आलोय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंधरा तारखेला आम्ही तहसीलदार महोदयाला बहुत संख्येने त्या ठिकाणी गेलो. त्यामध्ये आम्ही आमची मागणी मान्य, आमच्या मागण्या सांगितल्या की हा लवकरात लवकर करा जी आर, आमचे अन्यायकारक जी आर लवकर रद्द करा, नाही तर आम्ही नऊ तारखेला आझाद मैदानावर येतोय. या सरकारने मात्र काळा डोळा केला साहेब. आज या ठिकाणी हा एक दोन टक्के माझा कुणबी समाज या ठिकाणी आलाय. साहेब, तुम्ही सगळे बसणारे एकदा एक मत व्हा, एक मत उठ करा, तुमची ओबीसीची एक वज्रमुठ होते. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे तीनशे पासष्ट दिवस या ठिकाणी आझाद मैदानावर बसण्याची ताकद या ओबीसी मध्ये आहे. साहेब, आम्ही भाषण ऐकण्यासाठी आज इथे आलेलो नाही. जे काय झालंय ते सगळे आमच्या समाज बांधवांना माहित आहे. सगळा समाज माझा सुशिक्षित झालेला आहे. सगळ्या समाज बांधवाला माहित आहे का अन्याय काय झालाय. फक्त एकच विनंती आहे, इथे बसलेल्या सगळ्यांनी एक वज्रमुठ करा, माझ्या ओबीसी करता रणांगणात या. हा तमाम कुणबी समाज आणि तमाम ओबीसी समाज हा तुमच्या पाठीशी आहे, एवढीच या ठिकाणी बोलायचं होतं. फक्त साहेब एकच एकच विनंती आहे, त्या काळ्या जीआरची होळी कधी करता ती सांगा. हे या डोळ्याने ती होळी पाहू, तळागाळात माझा कुणबी बांधव जाणार आहे, एवढीच विनंती करतो. आपल्याकडनं फक्त आदेशाची वाट पाहतोय. हा कुणबी बांधव बघा कसा उन्हा तानामध्ये फिरतोय, उद्याच्या लेकरा बाळांसाठी लढतोय. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की आमच्यासाठी एक वज्रमुठ करा. हा इतिहास या आझाद मैदानावरती लिहिला जाऊ दे. काळा जी आर दोन सप्टेंबरला लिहिला आणि नऊ ऑक्टोबरला या ठिकाणी तो जाळला गेला कुणब्यांच्या वतीने. एवढाच इतिहास या ठिकाणी लिहिण्याकरता आम्ही सगळे आलेलो. धन्यवाद.
धन्यवाद जी. या ठिकाणी कुणबी समाज उन्नती संघ डोळगाव विभाग अध्यक्ष दशरथ ठाकरे आणि सहकारी, त्याचबरोबर शहापूर कुणबी समाज संघ अध्यक्ष किशोर कदम आणि सहकारी ॲडव्होकेट वैशाली घरत, त्याचबरोबर सुरेश बबन नेवरेखेड या सगळ्यांचं आम्ही शाब्दिक रूपात स्वागत करू इच्छितो. धन्यवाद.
सर्व स्वयंसंघाला एक विनंती आहे, पोलिसांकडनं हे आलं की आपले काही लोक अजून येतात आहेत, त्यांना जरा मार्गदर्शन करायला आपल्या लोकांना जरा सांगा बाहेर, कारण त्या उलट्या दिशेने चाललेले आहेत. जर आपल्या स्वयंसेवकांना सांगा.
या ठिकाणी कुणबी सेवा सेवा संघ सन्माननीय उन्मेषजी राजे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत.
कुणब्यांचा इतिहास कुणाच्या बापाने नाही पुसायचा. कुणब्यांचा इतिहास कुणाच्या बापाने नाही पुसायचा. सत्यशोधकांची संतती हक्क लढूनच मिळवायचा, हक्क लढूनच मिळवायचा, हक्क लढूनच मिळवायचा. यानंतर माननीय माजी उपाध्यक्ष ratnagiri जिल्हा परिषद माननीय श्री संतोषजी खेराडे सर यांनी आजच्या या मोर्चाला संबोधित करावं अशी त्यांना विनंती करतो.
जय kunbi. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या आपल्या या मोर्चानिमित्त आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. मी सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करेन की साहेब, आम्हा मंडळींना आपण आता ही जी लढाई आहे ही लढाई आपण शांततेच्या मार्गाने सगळेजण लढतोय, परंतु जर सरकार ऐकलं नाही तर कायदाही हातात घेण्याची क्षमता आमच्या या सगळ्या कुणबी बांधवांमध्ये आहे. तुम्ही फक्त आम्हाला लढ म्हणा, हा सगळा कुणबी समाज या ratnagiri जिल्ह्यामध्ये पेटून उठेल आणि हा एकदा का पेटला की या सरकारला कळेल की जे आरक्षण चुकीच्या पद्धतीनं या मराठ्यांना दिलेलं आहे ते आरक्षण कशा पद्धतीने चुकीचं आहे. यासाठी रोष ज्यावेळेस आम्ही गावागावामध्ये गेलो, गावातला गोरगरीब कष्टकरी आमचा बांधव, वयस्कर बांधव यांनी सुद्धा त्याचा एवढा अभ्यास केलाय, एवढी चीड त्यांच्या मनामध्ये आहे की याच्यामध्ये लवकरात लवकर जर सरकारने निर्णय घेतला नाही तर रस्त्यावरची लढाई करण्यासाठी आम्ही सगळे कुणबी बांधव साहेब तयार आहेत. आपल्या आदेशाचे आम्ही वाट पाहतोय. जय kunbi.
धन्यवाद सर. यानंतर वसंत शेठ उदे, उद्योजक, समाजाचे उद्योजक माननीय श्री उदय सर.
अरे या जरांगेचं करायचं काय? अरे या जरांगेचं करायचं काय? हे बघा मंडळी, आपण सर्वजण उन्हातानात आलेले आहेत. पालघर ठाण्यापासून रायगड, ratnagiri, सिंधुदुर्गपासून स्वतःच्या खर्चाने आलेले आहेत भाकरी बांधून, बरोबर आहे ना? आणि कुणाची काय आपल्यावरती मेहरबानी नाहीये. तुम्ही आरक्षण चोराला साथ करणार काय? अरे हे आरक्षण चोर आहेत.
मग याला चोरी करू द्यायची काय? साहेब, एवढंच पुरे, तुम्ही फक्त आदेश द्या. हे जर आरक्षण कॅन्सल केलं नाही, जे दोन सप्टेंबरला जे आरक्षणचा जी आर निघाला तो कॅन्सल जर झाला नाही तर येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सर्वच्या सर्व हा कुणबी समाज ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. सर्व तयार आहेत काय? अरे गावागावात जाऊन तयार आहेत काय? हे बघा, या ठिकाणी आलेले नुसते नको, गावातल्या सगळ्यांना सोबत घेऊन सरकारला हे कुठल्याही परिस्थितीत आपण नमवल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या चोराबरोबर सरकार पण सामील आहे, बरोबर आहे ना? या ठिकाणी एक अरे आरक्षण चोरांना धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही आपल्याला. मला एक विनंती करायची आहे, व्यासपीठावरील आपले सर्व नेते, आपणाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की हा सर्व जनमानसाचा कौल आपण पाहावा आणि येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सरकारला धडा शिकवल्याशिवाय आपण कुणीच राहायचं नाहीये. जर हा आरक्षणाचा तिढा सुटला नाही, जर तो कॅन्सल झाला नाही तर आपण आपल्या गावात जेव्हा जाल तेव्हा सगळ्यांनी आपण तयारीला लागूया. जय हिंद, जय भारत.